थांबा, या पा काय एन्जॉय चाललाय आमचा. वा ए बा वा. थांबा, तसेच राहा. थांबा, ही शिडी पाहता येईन टीव्हीवर. हे पा कसे पडले माझे बा. हे पा, हा, हे पा पिल्ला बर का. नाना इकडे तोंड कर. हा बाई, हा भाऊ तुमचे त्यांच्या जा आता. हो. बरोबर आता.
मग तुम्ही त्यांच्यामध्ये जा ना थोडं.
त्यांच्या जाणं लय भारी येईल.
जा ना त्यांच्यामध्ये जा, तो ग्रुप होता.
या अगं
ए, ए, बा, तिकडे तिकडे, त्यांना पप्पाला.
ए पप्पाला मध्ये घ्या रे.
जा एक बेटा.
गाडीवाला तरी जास्त पैसे सांगतो. एक जण इकडं आला होता मग
नाना मध्ये पप्पाला घ्या, मध्ये पप्पाला राहू द्या.
तो मला म्हणे फाय हंड्रेड,
असेच बसा तुम्ही.
थ्री हंड्रेड दे दे दो बोले.
दीदीचा
तीन तीनशे रुपये.
अहो बाई तुम्ही कायला उठल्या? नाही थांबा, ते मध्ये येत आहे. हा बरं आला. तिला रो- मा काला मागे रपकन मारला होता, तुला पुरं मारलं.
दहा हजार रुपये दिले मी.
हा जा पटकन. हा
कसे ते ते
यांचा एन्जॉय हो द्या ना, बसा पटकन. अहो भाऊ पाठ नका ना करू, तोंड करा सारखं तिकडं. चला. हा थांबा, मारा. अहो, बर्फ मारा पहिले. या पा आमचे जाऊ आणि माझा भाया पा कशी एन्जॉय चालाय. चालू द्या, मारा मारा एकमेका बर्फ. तुम्ही मारा ना ताई त्यांच्यावर. थांबा. कसा मारा बर्फ, एकमेकावर बर्फ मारा. हा हा. अरे वा, ए अरे नाना मार ना सुनायवर. अरे वा, हा हा, अरे वा.
तुमच्या दोघांचा काढतो जवळ जवळ या ना, लय लांब लय जायचं.
दोघांना हा, कोणता ड्रेस? आधी तुम्ही चॉईस हो नाही ना, आधी चॉईस नाही होईल का? इधर हो ना. हा, मग इकडे थांबा, त्यांना तिथे आणू द्या बाईला. थांबा तुमच्या
क्या है बाप? फोटो है ना इसमें यार.
हाँ जी, नहीं ये ड्रेस है हमारा
नहीं यार, ड्रेस नहीं बहुत निकाले, हम कश्मीर गए थे, बहुत निकाले वो.
कश्मीर का थोड़ा था.
नहीं बोल रहा वहाँ पे.
आणि मला कसं ताकद आली कालपासून. आता इथे पडायचं असं, इकडे तोंड करून इथे. हा, पडा भावकर तोंड करून. हा हा, पडा भावकर तोंड. थांबा असं हा हा.
तू बाजू है, तू बाजू है. धर, व्हिडिओ काढ दो, व्हिडिओ काढ दो.
अहो आमचा बाई असं झोपा ना, झोपा ना, अशा तिरक्या तिकडे त्याच्याकडे त्याच्याकडे तोंड करा. झोपा अशा. हा, घ्या आमच्या. ए, अरे बरोबर बर्फ फेका आमच्यावर. अरे, फेका. ए, बस बस, ए, बस. ए, अरे बस, लागत लय. बस ना. ऐसा ऐसा हिलाते हिलाते थोड़ा भाभी हिलाते हिलाते भैया.
रामधनी काय क्या हो गया? बर्फ फिर नहीं आएंगे,
हाँ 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 डान्स करो वैसे.
मजा नहीं आती बर्फ में.
हा, तेव्हा माझा धीर जाऊ डान्स करताय बर्फामध्ये. अरे वा, व्हेरी गुड.
बर्फ में
इधर इधर भाभी, हाँ घूम के आओ मेरे तरफ. हम्म ऐसा करो. आ, <laughs> कितने बड़ा हीरो आएगा मला. या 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 संग या या.
आ जा, आ जा, हाथ पकड़ो, हाथ पकड़ो, हाथ पकड़ो, हाथ पकड़ो, साथ आओ.
बर्फ डालो एक में के अंग पे. अरे भाभी बर्फ डालना, हमें बर्फ डालना. बर्फ टाका बाय. माझा बाई भाऊ सगळ्याच्या पुढे मारलं भाभी, इसके मुंह पे वैसे मारने नहीं देता है. अब भाभी बर्फ फेंका. अभी बा फेंक, मारना उसको, बर्फ उठा के मारना भैया को. अरे हीरो निकल रहे. बर्फ देख भैया. ए, हमीद बर्फ फेका ना भाभीवर. दोन्ही हाताने गोळा करा. हात सोडा, सोडा, हात सोडा. हा फेका, दोन्ही हाताने धरू धरू बर्फ फेका असं वरती वरती. भाभी दोन्ही हाताने उचला बरफ. हा उचला पुढचा. हा फेका, मार अजून अजून मारा. या बाई आमची जोडी पार लय वर गेली ती इकडं.
ये ये भाभी जरा
ती लाडी जोड दुसऱ्या नंबर जोडी. हा बाबा ये पा इकडं. हळूच बर का, लवकर. हा लगेच बसा आता, बसा. बाटली फेका खाली, फेका बाटली खाली.
बर्फ पैक करेंगे.
तो ऊपर ही सही था ना.
हा फेका, काय नाही फेका ना.
अमित सगळे
हा जाऊ दे. हा या लगेच बसा आता, बसा. पहिला बर्फ फेका दोघांकड. हा हा बसा पटकन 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 पटकन. हा बर्फ उचलून फेका एकमेकावर. हा ओके, चला चला लवकर चला. अरे बाप, अरे बाप, बर्फ फेका ना. किती एन्जॉय घेताय. आम्ही सगळे सगळे पन्नासच्या वरचे आहे, पण आम्ही सगळे एन्जॉय घेऊन राहिलो. हा फेका बर्फ दोघांवर, फेका ना दोघं एकमेकावर. हा फेका. उभा राहून, उभा राहून बाई, उभा राहून दोन्ही हाताने उचलायचा कचरा आणि बर्फ फेकायचा एकमेकांवर. हा असं असं उचलून व- वरून फेकायचा, मग तो येतो सीन मध्ये. हा हा, हा, वर फेका, वर वर.
मग जावन भायाने पाय कसा एन्जॉय घेतला. त्या पहा माझी भाऊ भाऊजाई. आता ही आमची तिसरी जोडी. आमची भाऊजाईला ऍक्शन घेते बर का. भावाला नाही काय. चलो आव बरं मारा एकमेकाला उचल घेवाय नाही कचऱ्यावानी. आ कचरा उचलला आणि दोन्ही हाताने उचललं फेकडा. हवा या पा हवा हवा पा कसा एन्जॉय घेतोय आम्ही सगळे. सगळे पन्नासच्या वरचेच आहे. तवा तवा कसं एन्जॉय चाललंय घेणं. या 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 लवकर. हा फेका या. हा अरे वा अरे वा या लवकर. आले का? अरे वा भाऊ भाऊ मागेच राहिला, वहिनी पुढे लावलंय. हा उभा राहा, उभा मारा एकमेकाला बर्फ उभा राहून. अहो थांबा ना. हा चला आता वरती जायचं, चला उभा राहा.
ते वरती जायचं.
हे बघा आता आम्ही इथे उतरलेलो आहे सर्व. हवा गाड्या बिड्या सगळं बघा किती बर्फ आणि किती छान असं. आता आता वरती जाणार आहे आम्ही.
वो काश का क्या?
बघा पाणी किती साचलंय, किती छान अशी झाडी. हा बघा
चला.
मस्त असं वाटतंय, खूप थंड थंड वातावरण. पण ते गरमीचे कपडे घातलेले आहे ना, त्याच्यामुळे कोणाला थंड असं हे वाटतच नाही, सगळ्याला गरमच होतंय. काय ते तिकडून चालत आहे ना, थोडं
आज आज बर्फात जाऊन इथे काय पाहते.
बोलायचंय ना. हे पहा माझे मिस्टर चाललंय. हो साहेब हाय करा ना, थांबा मला बी येऊ द्या जरा. हे तुम्ही एकटेच नाही आले मनालीला, मी बी आले ना तुमच्या बरोबर. हा माझे मिस्टर आणि मी आणि आमचा ग्रुप सगळा आलेला आहे. आता आमचा ग्रुप सगळा चाललेला आहे. हे बघा ते माझे भाऊ आहे. ए वहिनी हा बाया माझ्या भावजाई आहे, ते भाऊ आहे. ते निकम भाऊ कुठे गेले? आणि हे बघा आता आम्ही मस्तपैकी चाललोय आता मजा करायला. कोणी बर्फावर चढत कोणी खाली उतर. अहो इकडं तोंड करा ना, काय माणसं आहे बाई. हे बघा हे आमचे भाऊ बघा कसे हात करताय. भाऊ हे दोन भाऊ भावजाया आणि आम्ही दोघ जण असे आम्ही दहा पंधरा जण आलेलो आहे मनाली ना हो? हा तर आता बघा आम्ही इथे डोंगरावर चढणार आहे. इकडं ह्या बाजूला बघा बर्फाचं ह्या साईडला आता जाणार आहे, एन्जॉय करणार आहे. तर आता मी तुम्हाला हे दाखवलेलं आहे बघा. इकडे बघा गाड्या कसे कपडे वगैरे भेटतात गरमीचे, ते ग कपडे घालून देतात आणि मग ते कपडे घातल्यामुळे थंडी वगैरे लागत नाही. हे बघा आमच्या सर्वांनी हे कपडे बदलले, डबल डबल टिबल टबल कपडे बदलले म्हणून सर्व असे आता गरम काय त्यांना थंडी लागणार नाही. तर आता आम्ही मस्तपैकी जाणार. कसं लागतंय साहेब? बरं ना वहिनी भाऊ? चला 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 आता.
मांडलं की घरी तुम्हाला.
इथलच्या वस्तू आहे पण खूपच महाग, अशा महाग महाग वस्तू त्या साधारण पण खूप महाग, खूप उंचावर असल्यामुळे ना खूप महाग. हा बाई, असे सॉक्स बी भेटता इथे घालायला, असे कपडे. हा ना भाभी, कैसे बिकते ये?
कौन?
ये
ये तो सौ का मैंने बोला था, तू लगे क्या क्या?
कितने का, कितने का भाभी?
मैंने तो वन फिफ्टी बोला है मैडम.
सौ काय? हे बघा, अशा वस्तू इथे विकताय आणि सर्व अशा वस्तू पण स्वस्त. आता महाग खालून वर आणायच्या हे सर्व काही. ये कितने के तो चाय है भाभी?
चाय तीस का है सर जी, सिर्फ थर्टी रुपीज ओनली.
कितने का है चहा? म्हणजे तीनशे रुपयाला एक चहा, तीस रुपयाला एक चहा.
तीस रुपए का एक चाय. हाँ,
हा, मराठी येते भाभीला, हिंदी बोलता. तीस रुपयाला एक चहा,
तीस रुपए का एक चाय, सत्तर रुपए का एक मैगी.
एक चहा, एक मॅगी. मॅगी कितने की भाभी?
हाँ जी, मैगी सत्तर रुपए.
मॅगी हा सत्तर रुपयाला मॅगीची प्लेट म्हणते आणि तीस रुपयाला एक एक चहा. कारण एवढ्या थंडीमध्ये वातावरणामध्ये त्यांना बी आहे ना एवढं वरती आणायचं करायचं म्हणजे बघा कसं जीवन असतं. आणि हे बघा जीवनाविषयी बी आपण म्हणतो दाखवलं गरिबाविषयी कसं. थांबा हो, हे बघा माझे मिस्टर कसे बसले. कसं वाटतंय साहेब? एकदम मस्त वाटतो ना? हा, मला तर झाला दिसायला प्रॉब्लेम. हे कुत्र आहे. अहो इकडे इकडे मोबाईल नाही लागणार बरं का, मला सोडून जाऊ नका. हा बघ कुत्र सुद्धा झोपले बाई बर्फावर, काय खरं नाही हे. बघा हे कुत्र झोपलंय कसं, म्हणजे ते सुद्धा इतकं उंचावर आले आणि मस्तपैकी झोपले. अरे वा अरे वा अरे वा. अ हात करा भाऊ. हा हाय हात वय नाही. हा हे बघा, हे आमचा परिवार बर का, हे परिवार सगळं. आता काही कोणी बसलंय कोणी चाललंय. हे बघा किती छान असं मस्तपैकी वातावरण आणि किती थंड असं मस्त. हे बघा रोप्याने कसे जातात. हे सगळं माझ्या बाबाची किमी आहे. आज बाबा नसते तर काय मला बघायला भेटलं नसतं. बाबा तुम्हाला लाख लाख प्रणाम माझा.
हे दिवस सर्व दाखवले कष्टातून. एक रुपया गाडीच्या चाकासारखं वाटायचा माझ्या मिस्टरांना. आणि आता बघा ते मनाली काय काय बघताय सर्व माझ्या बाबामुळे. अरे वा, असा एन्जॉय करायला भेटतोय ना, खूप छान असं वाटतंय. सर्वांनी वेगवेगळे पोशाख घेत.